शनिशिंगणापूर देवस्थानातील कोटींचा घोटाळा उघड, आत्महत्यांची मालिका, गडाख गटावर गंभीर आरोप, ऋषिकेश शेटे यांचा थेट इशारा. शनिशिंगणापूर देवस्थानात मोठ्या घोटाळ्याचा भडका उडत असतानाच या प्रकरणाला एक धक्कादायक वळण मिळाले आहे. देवस्थानाशी संबंधित कर्मचारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केल्याने संपूर्ण नेवासा तालुका हादरला आहे. या प्रकरणात ऋषिकेश शेटे यांनी थेट गडाख गटावर गंभीर आरोप करत राजकीय हस्तक्षेप आणि कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला आहे. शेटे यांनी शंकरराव गडाख यांचे पीए प्रतीक काळे यांची आत्महत्या तसेच वहिनी गौरी गडाख यांच्या आत्महत्येचा संदर्भ देत सांगितले की, हे पहिले प्रकरण नाही, याआधीही अशा आत्महत्या झाल्या आहेत, त्या सर्वांच्या मागे भ्रष्टाचार व राजकीय दबाव कारणीभूत आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देवस्थानामध्ये 2464 बोगस कर्मचारी भरती करण्यात आले असून 6000 वाले म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या कर्मचाऱ्यांमुळे देवस्थानवर आर्थिक बोजा वाढवण्यात आला आहे. हे सर्व बोगस पगार परत घेण्यात येतील. जे चुकीचे कमावले गेले ते परत दिलेच पाहिजे. या प्रकरणाची दखल घेतली होती व पावसाळी अधिवेशनामध्ये विविध भ्रष्टाचार झालेले शनिशिंगणापूरमध्ये उघड केले होते. त्यांनी थेट इशारा देत सांगितले की दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. देवस्थान हे श्रद्धेचे प्रतीक आहे, ते कोणत्याही राजकीय पक्षाच्या मालकीचे नाही. या घोटाळ्यामुळे 6000 वाले म्हणून ओळखले जाणारे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. बोगस पगार घेतल्याचा आरोप होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आता पगाराची परतफेड करावी लागेल, असा निर्णय झाला तर त्याचा मोठा परिणाम संपूर्ण तालुक्यात होणार आहे. शनिशिंगणापूर देवस्थानात एकामागून एक घोटाळे, आत्महत्या आणि राजकीय हस्तक्षेपामुळे नेवासा तालुक्यात संतापाचा उद्रेक झाला आहे. ऋषिकेश शेटे यांची आक्रमक भूमिका, गृहमंत्र्यांची कारवाईची शक्यता आणि गडाख गटावरील आरोप या सर्वांमुळे आगामी काही दिवसात या प्रकरणाला आणखी उधाण येण्याची शक्यता आहे.
आज शनिशिंगणापूर देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे साहेब यांनी जे टोकाचा निर्णय घेतला, तो निर्णय ही आत्महत्या नसून हा राजकीय बळी आहे. कारण की मोठे मोठे पुढारी सांगतात कार्यकर्त्याला आणि कार्यकर्ते वाटेल त्या ठिकाणी सह्या करतात नेत्यांवर भरोसा ठेवून, आणि त्याचं प्रायचित्त हे त्यांना भोगावं लागलं. कारण की शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये आजपर्यंत हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झाला त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी सह्या ह्या नितीन शेटे साहेब यांच्या आहेत. आणि विशेष म्हणजे शनी शिंगणापूर देवस्थानच्या दानपेटीतून, तिजोरीतून गडाख यांच्या शिक्षण संस्था शनेश्वर हायस्कूल असेल, ज्या हायस्कूलला 1 कोटी रुपये ट्रान्झॅक्शन करण्यात आलेलं आहे, जे ट्रान्झॅक्शनवर सह्या या नितीन शेटे साहेब यांच्या आहेत. असेच बरेचसे भ्रष्टाचार जे आहेत, जे नितीन शेटे किंवा अन्य जे कार्यकारी अधिकारी असतील, विश्वस्त असतील, या लोकांच्या सह्या आहेत, परंतु नेत्याच्या नाही. परंतु सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत ते नेत्याच्या सांगण्यावरून केलेल्या आहेत. याआधी देखील शंकरराव गडाख यांच्यामुळे 2 आत्महत्या झालेल्या आहेत, ही तिसरी आहे. याच्या आधी शंकरराव गडाख यांचे स्वयंसहाय्यक प्रतीक काळे यांनी देखील आत्महत्या केली होती. आत्महत्या केली त्यावेळेला त्यांनी देखील स्पष्ट व्हिडिओ करून सांगितलं होतं की माझ्या मृत्यूस कारणीभूत हे शंकरराव गडाख आहेत. त्यानंतर आपण बघितलं की गौरी गडाख जे हत्याकांड असेल त्याला सुद्धा यांनी आत्महत्येचं रूप दिलं, परंतु पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्या गौरीताईच्या अंगावरती 17 जखमा आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक वेळेला कार्यकर्त्यांची यांच्या आत्महत्या होते आणि त्याला कारणीभूत हे शंकर गडाख असतात, तरी हे देखील हे प्रकरण मिटवलं जातं. आज देखील या आत्महत्येमागं कारणीभूत शंकरराव गडाखच आहे, कारण की हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला आणि त्या ठिकाणी भोळ्या भाबड्या कार्यकर्त्यांचा बळी गेला गेलेला आहे. आणि हा बळी म्हणून याची चौकशी आदरणीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या माध्यमातून मी देवेंद्रजींना विनंती करतो की आपण या प्रकरणाची चौकशी लावावी, सीबीआय मार्फत किंवा SIT मार्फत याची चौकशी करण्यात यावी आणि ही आत्महत्या नेमकं कशामुळे झाली आहे, का एवढ्या टोकाचं पाऊल त्यांना उचलावं लागलेलं असते. शनिशिंगणापूर देवस्थानच्या चौकशी सुरू असताना त्यांच्यावर हा दबाव आला की अन्य काही यामागचं वेगळं काही कारण आहे, म्हणून आपण हे कारण जनतेसमोर यावं आणि तपासात जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.